झाडे लावूया, माय बाप आपले जसे झाडे जपूया. चला.
या पद्धतीने आज शंभर झाडांची आपण जबाबदारी घेतो आहे आणि या शंभर झाडांच्या जबाबदारीसाठी आपण सगळ्यांनी मिळून घोषवाक्य ठरवलेलं होतं, बरोबर आहे की नाही? मग एकदा आपण सगळेजण जे घोषवाक्य आपण ठरवलंय ते सगळेजण म्हणूया. तुम्ही सगळ्यांनी म्हणायचंय. चला, सगळ्यांनी घोषवाक्य म्हणायचंय आपलं. माझं झाड. Very good. आता आपण सगळेजण या झाडांची जबाबदारी घेणार आहोत, बरोबर?
माझी जबाबदारी लक्षात घ्या. हे जे झाड तुमच्या हातात आहेत ना आता, या झाडाला एक तर तुमचं नाव द्या किंवा मग तुम्हाला जे आवडेल ते या झाडाला तुम्ही नाव द्यायचंय आणि याला रोज पाणी द्यायचंय. याला कुंपण करा की याला कोणी खाल्लं नाही पाहिजे, खराब नाही केलं पाहिजे. आणि या झाडाची जबाबदारी जोपर्यंत तुम्ही या शाळेमध्ये आहात तोपर्यंत या झाडाला तुम्हाला वाढवायचं, ही तुमची काय आहे जबाबदारी. सर्वांना लक्षात राहील.
चला परत एकदा घेऊया मग. माझं झाड, माझं झाड. Very good. माझं झाड, माझं झाड, माझं झाड, माझं झाड, माझं झाड. सगळ्यांनी मिळून म्हणायचं आता.
चला मुलांनो, चला चला झाडे लावूया, माय बाप आपले जसे झाडे जपूया. चला मुलांनो, चला चला झाडे लावूया, माय बाप आपले जसे झाडे जपूया.
निसर्ग शाळा सांगत आहे, धरणी सजवूया, झाडे लावूया.
झाडे लावूया, झाडे लावूया, झाडे लावूया, झाडे लावूया. पेरू, आंबा, फणस अरे चिंच लागते कशी, आवळा म्हणता नदी.